पोचली. एकीला सांगितलं सासून, ही लोणच्याची बरणी शिंक्यावर ठेव. तिनं मुलगी हरणी शिंक्यावर ठेवली, लोणचं काढून चाटत निघाली. आता इथं बसलेल्या माणसापैकी कोणीतरी उठावं, उगाच चिंच तोंडात धरून चोखावी. सगळे म्हणतील वरचा मजला याचा रिकामा झालाय आता. एक गोपी तर शृंगार करायला बसली होती. तिनं ओठाची लाली डोळ्याला लावली, डोळ्याचं काजळ ओठाला लावलं. कशी जगदंबा दिसत असेल. पायातलं चेन कानात अडकला. एक तर असं वर्णन येतं की एका गोपीनं हातामध्ये एका बाजूला चोळी घातली, मोकळीत निघाली. मैं तो सुध बुध भूल गई गोविंद तेरे प्यार में. सगळ्या गोपी असो ऐसा आठव गेल्या गोपी. यमुनेवर जात असताना एक म्हातार वरडू लागलं, बची रहियो बची रहियो. ते म्हातार म्हणू लागलं, बची रहियो बची रहियो माखन चुरैया से नंद लाला से. एक गोपी म्हणली, बाबा हमें क्या खतरा हो सकता है? वे तुम्हें मधुबन बुलावे, वे तुम्हें कुंज बन बुलावे. गोपिया कहते, बाबा लाला हमें एक बार पुकारे, हम सौ बार जाना चाहते. बची रहियो बची रहियो माखन चुरैया से नंद लाला से बाके बिहारी से बची रहियो. बाबा वो क्या करेगा? वे तुम्हें मधुबन बुलावे, वे तुम्हें कुंज बन बुलावे. बाबा वो बुलाकर क्या करेगा? वे तुम्हारा घूंघट उठावे. गोपियां म्हणतात, हम मन ही मन चाहते कि गोविंद हमें एक बार पुकारे, हम हजार बार जाना चाहते. यमुनेच्या काठावर गोपी गेल्या, देवाने स्वागत केलं. स्वागतम ते महाभाग. बघा, जी रासलीला करण्यासाठी आलेली गोपी कोणी ती शरीराची गोपी नाही, जिच्या जीवनाचा विषय नारायण झाला अशा गोपी आहेत. कारण देवाने यांना अगोदरच अधिकारी बनवलं. जेव्हा गोपी यमुनेमध्ये स्नानासाठी जायच्या आणि वस्त्र काढून स्नानाला पोहोचायच्या तेव्हा देव गेले होते. काठावर काढून ठेवलेली वस्त्र देवानं उचलली, कळंबाच्या झाडावर बसले. सूर्योदय झाला. एक गोपी म्हणली चला घरी, दुसरी म्हणली चला घरी कशाला, दिवसभर आता बसा पाण्यात, का कपडेच काठावर नाहीत. एवढ्यामध्ये एक जण म्हणले, अगं आपले कपडे कोणीतरी कळंबावर घेऊन बसलेला. आवाज दिला, कोण? देवानं खाली उडी टाकली. एक गोपी म्हणली, किसन्या आम्ही सगळ्या गोपी असताना तू इथं कशाला आलास? ते म्हणलं, काय तुझ्या बापाची यम नाही का?
दुसरी म्हणली कृष्ण आमचे कपडे दे. ते म्हणलं पाहिजे असले तर येऊन नाही. तुला कळतं का कृष्ण आमच्या अंगावर कपडे नाही, तू तिथं आम्ही गोपी तू कृष्ण. भगवान म्हणले पाहिजे असले तर कपडे येऊन न्या, नाहीतर गठुड बांधून निघाले. दुसरी गोपी म्हणले ए कृष्ण्या तुला माझा हातच माहित नाही बघ. भगवान म्हणले तुला हात दाखवाय तर बाहेर यावं लागेल. ती दुसरी गोपी म्हणली याच्या नादाला लागू नको, हे कपडे घेऊन जाईल. एक गोपी म्हणले कृष्णा आमचे कपडे दे रे, आम्हाला कपडे घालायचे. भगवान म्हणले पाहिजे असलं तर येऊन घेऊन जा. अरे तू कृष्ण आहे आम्ही गोपी आहे. म्हणलं एकटा आहे तोपर्यंत येऊन घेऊन जा, नाही तर गोपाळ मागून आलीच. एक गोपी म्हणली कृष्ण्या तुला माझा हिसकाच माहित नाही. नंद बाबाकडे जाईल वाड्यामध्ये आणि जाऊन नंद राजाला सांगाल तुमचा कृष्ण काय करतो. भगवान म्हणले मी एकटा असताना यमुनेच्या बाहेर येणार, तुला माझ्या बापाकडे जायचं म्हणजे तुझी दिंडी कुठून जाईल गावात. एक गोपी म्हणली शेवटी लाला आमची वस्त्र दे. भगवान म्हणले पटकन ये नाही तर गाठोड बांधालो. सगळ्या गोपी म्हणल्या अरे देव आहे तो, चला. सगळ्या बाहेर आले, आपापले वस्त्र घेतले. आता कधी कधी या कथेच या लीलेच विडंबन झालंय. कधी कधी असं मला वाटतं अगदी लहान असणाऱ्या गोपी आहेत आणि त्यांची देवानं वस्त्र चोरावी एवढा देव खालचा नाही का? ज्या गोपींची देवानं वस्त्र चोरली त्या गोपी सस्तन नाही, अगदी छोट्या आहेत. आजही मला वाटतं पाच सात वर्षाच्या लेकराला काही कळत नाही आजही, तर त्या गोपी आहेत. आणि गोपींची लीला म्हणजे बघा, मल, विक्षेप आणि आवरण हे तीन दोष गेल्याशिवाय भगवंत भेटत नाही. मल म्हणजे अंतकरणातली पाप वासना. जोपर्यंत तुमच्या मनामध्ये विकार आहे तोपर्यंत तुम्हाला देव भेटणार नाही. विक्षेप, जोपर्यंत तुमचं अंतकरण स्थिर होणार नाही. आणि आवरण दोष, हे वस्त्र चोरणं म्हणजे आवरण दोष. तुमचं दार उघड आहे, घर उघड आहे, पण घरातलं काय दिसू नये म्हणून मध्ये लोंबताना काय ठेवता तुम्ही, त्याला काय म्हणता? पडदा ना. दरवाजा लावलेला नाही, कडी लावलेली नाही, कुलूप लावलेलं नाही, तरी तुम्हाला पडदा टाकल्यास आतलं काय दिसतं का? तसं मल नाही, विक्षेप नाही, पण भगवत दर्शनामध्ये आड असणारा छोटासा पडदा तो देवानं काढला आणि त्या गोपी यमुनेच्या काठावर गेल्या. देवानं स्वागत केलं, स्वागतम ते महाभागा. प्रत्येक गोपीच्या समोर देवानं एक एक रूप प्रगट केलं आणि यमुनेच्या काठावर रासलीला वर्णन केली. नाथ महाराज त्याचं वर्णन करतात.
एक एक गोपी एक एक गोपाळा हाती धरोणी नाचती रासमंडळा. एका गोपी पुढं भगवान कृष्णानं एक रूप प्रगट केलं, दुसऱ्या गोपी समोर एक रूप. जेवढ्या गोपी होत्या तेवढ्या भगवंतांनी एक एक रूप प्रगट केले. त्याचं वर्णन आहे पहा. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्यासी, बाप रखुमा देवीवरू खुंड बाणली कैसी, देखिला देखिला मायम्या देवाचा देव फिटला संदेह निमाले तुझे पण. बघता बघता यमुनेच्या काठावर रासलीला होऊ लागली. त्याच्यामध्ये देवाला सगळं जमतं, देवाला गर्व जमत नाही. काय जमत नाही? गर्व. काहीही जमत देवाला, गर्व जमत नाही. पहा, तिथं राधेला गर्व आला. राधेनं ती जागा सोडली, राधा जंगलाच्या दिशेनं निघाली. भगवान म्हणले, राधे माझ्याकडे बघा. राधा म्हणले, तुला दुसरं कोणी आवडत असतं तर माझ्या मागं आला असतात का? तुला मीच आवडते, तू माझ्याच माग येणार. राधा पुढं देव माग, देव माग, राधा पुढं, राधा पुढं, देव माग, देव माग, राधा पुढं. भगवान म्हणले, राधे थांब. राधा म्हणले, तुला जर दुसरं कोणी आवडत असतं तर तू माझ्या माग आला नसता. तुम्ही बघा, ह्या जर रुसून जाऊ लागले का, तुम्ही एकच म्हणायचं पुरुष मंडळीनं, वरच्या कपाटात तुझे सगळे दागिने आहेत, लागले तर खालच्या कपाटात पैसे ठेवले, जेवढे लागतील तेवढे घेऊन जाय. रुसून निघाले का तुम्ही? रुसून त्यावेळेस असं म्हणायचं, वरचे कपडे घे, खालचे दागिने घे, तिथले पैसे घे, लागतं तेवढं घेऊन जाय. ही विचार करते, हे असं का म्हणाले? ते म्हणतात, तू गेलीस तरी माझं काही राहून जाणार नाही असं बोला. तुम्हाला सांगतो, ती जाणारच नाही. आणि तुम्ही जर म्हणलात, बघ तू गेल्यास मला घर लयच मोठं लागत आहे, तू नसल्यास माझ्या पोटाचं कसं होईल, ती खालचे कपडे वरच्या कपाटात, वरचे खालच्या कप्प्यात उगाच आदळीत राहणार, मी चाललेत म्हणून जायचे तर ताकदच नाही. म्हणून बघा, आपण हातात जाऊ नका कोणाच्या. देव हातात कोणाच्या जात नाही, नवरदेव जातो तो भाग वेगळा. आता इथं बसलेल्या माऊल्यांची द्विधा स्थिती सांगू का? सून असताना घर फोडायचा प्रयत्न करते आणि तीच सासू झाल्या सगळ्या सुना एकत्र राहाव्या म्हणून प्रयत्न करते. लक्षात येतं की मी बोललेलं? तरुण असते तेव्हा सगळं घर फुटावं कुणाची इच्छा असते? मनोहर महाराजाची. सून म्हणते वेगळं निघा, मला एवढ्यामध्ये जमत नाही. आणि जेव्हा मुलांचे लग्न होतात आणि सुना गडबड करू लागल्या तेव्हा म्हातारी सगळ्या पोराला सांगते, वेगळं राहू नये रे पोरा. मग अगोदर तुला काय इचू चावला होता का? अगोदर गडबड करते ना आता आवळून धरते, ही भूमिका चुकीची.
तर लक्षात ठेवा, दोन भूमिका परमार्थात नाही चालत. राधा पुढं देव माग, देव माग, राधा पुढं. जंगलात राधा गेली, रात्रीची वेळ, रातकिडे ओरडू लागले. देवानं आवाज दिला, राधे थांब. राधा म्हणले, तुला माझ्याच माग यावं लागेल. मग चकार दिला की देवानं उकार दिला, आवाज देणं बंद झाला. मोठे पशु बारक्या पशुला मारत होते, त्यांच्या किंकाळ्या येत होते. राधा व्याकुळ होऊन पडली. देवानं सगळ्या गोपीच्या समोरचं रूप काढून घेतलं. मग गोपी पाण्यातून मासा बाहेर पडावा, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, त्याप्रमाणे तुकोबाराय जसं म्हणतात तसं गोपी देव दिसना, देव दिसना, देव दिसना म्हणून बघू लागल्या. सगळ्या जणी म्हणले, आपण सगळ्याच आहोत ग, देव कुठं गेला? एक जण म्हणले, अगं आपण आहोत म्हणायचं नाही, राधा नाही, राधेनं देव नेला. एक जण म्हणले, राधेच्या काही एकटीच्या बापाचा देव आहे. शोधाशोध चालू झाली, सगळे जंगलात आले. बघितलं तर राधा पडलेली. एक गोपी पळत गेली यमुनेच्या काठावर, पाणी घेतलं आणून राधेच्या तोंडावर शिंपडलं. राधा विनवणी करू लागली, कान्हा
कानया रे कानया रे कानया रे जग जेठे, कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठे.
टाळी टाळी बसलेली.
कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठे. देवी भेटी देवी भेटी देवी भेटी देवी भेटी देवी भेटी एक वेळा कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठे. कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठे.
तुझ्या आणि माझ्या, तुझ्या आणि माझ्या भेटीसाठी कान्हा.
तुझ्या माझ्या भेटीसाठी चांगले कुठे हरवला.